यानंतर आदरणीय सुरेशजी वरपुडकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगती व्यक्त करावं भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रविंद्रजी चव्हाण साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय चंद्रशेखरजी भानकुळे साहेब महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री आणि परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय नामदार मेघनाताईजी बोर्डीकरजी या राज्याचे मंत्री माननीय अतुलजी सावे साहेब आमदार तानाजीराजे मटकुळेजी आमदार संजय केनेकरजी आमदार माजी आमदार माजी आमदार अमर राजूरकरजी आमदार विक्रांत पाटील आमदार माने माधवी नाईक प्रदेश महासचिवजी रवींद्र अना अनासपुरेजी आमच्या मराठवाड्याचे विभागीय संघटक संजय कोडगीजी माजी आमदार माने रामचंद्रजी वडकूळजी माझी खासदार शिवाजीराव मानेजी माझ्यावर आलेले आमचे सर्व सहकारी भाजपमध्ये असलेले सर्व पदाधिकारी मान्य आमचे बंधू विजयरावजी वरपुडकर आणि सर्व माझ्यावर आले सर्व सहकारी त्याचबरोबर पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य सभापती सरपंच चेअरमन आणि सर्व प्रमुख कार्यकर्ते मंडळी आज फार मोठ्या संख्येनं आपण सगळेजण आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करीत आहोत आपल्याला कल्पना असेल की रवींद्र चव्हाणसाहेबांच्या बाबतीमध्ये जे अध्यक्ष आहेत त्यामध्ये सांगत असताना मी ज्यावेळेस काँग्रेसमध्ये आमदार होतो आणि त्यावेळेस जे मंत्री होते बांधकाम खात्याचे फार मोठी मदत मला त्या काळातसुद्धा त्यांनी केलेली आहे कसल्या प्रकारचा विचार न करता त्यांनी या संदर्भात केलेले आणि आता ह्या काळामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रकारचं त्यांचा जे निर्णय आहे तो धडाकेबाज निर्णय घेण्याचा त्यांचा स्वभाव आहे पक्ष निष्ठी निष्ठेनं शिष्टी, काम करतात आणि कोणत्या प्रकारचा राजकीय वारस घरामध्ये सुद्धा ते राजाचे मंत्री झाले आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाले त्याबद्दल ते त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करायचं मला निश्चित स्वरूपामध्ये आवडेल आणि सर्वांच्याच कार्यक्रममध्ये सुद्धा असेल आपल्याला कल्पना असेल की या प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर रक्तदानाच्या संदर्भामध्ये त्यांचं जे रेकॉर्ड आहे परवाचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वाढदिवसाच्या निमित्तानं त्याला <laughs> एशियन बँक ऑफ रेकॉर्डसुद्धा आपण ह्या ठिकाणी केलेला आहे म्हणून दुसरे जे नेते आहेत आपले माननीय आमदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब राजाचे मुसलमंत्री आहेत आणि भाजप प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये त्यांचे कार्यकर्ते आमचे बंधू त्यावेळेस भाजपमध्ये होते त्यांचे प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येकाची संबंध ठेवून ते खूप आपुलकीचं नातं जोडण्याचं काम त्यांनी महाराष्ट्रभर केलं आज त्याच धडाक्यानं त्याच काम करत नवींद्र चव्हाणसाहेबसुद्धा करतात त्यानंतर भाजपचा प्रदेश झाल्या झाल्यानंतर त्यांनी सर्व जिल्ह्यामध्ये तर संपर्क ठेवलाच ठेवला पण त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये फार मोठ्या प्रमाणावर त्यांनी लोकसभा निवडणुका झाल्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि फार मोठं यश भाजपनं त्या ठिकाणी प्राप्त केलं आणि आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आणि महसूल मंत्री म्हणून त्या ठिकाणी झाले महसूल मंत्री झाल्यानंतरसुद्धा त्यांचे जे कामाची झेप आहे ती फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे जनहिताचा निर्णय घेण्याचा त्यांचा जो धडाका चालू आहे आज गेले दोन हजार एकवीसपर्यंतचा गुंठेवारीचा जो काही कायदा होता दोन हजार एकवीसच्या आत जे काही होते त्यावेळेस त्याचं गुंठेवारीचा कायदा काम होत होतं पण हा निर्णय त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून गुंठेवारीचा जो प्रश्न सुटत नव्हता त्यांनी गुंठेवारीचे सुद्धा रजिस्ट्री करण्याचं काम हे धडाकेबाज निर्णय त्यांनी ते त्या काळात त्यांच्या काळामध्ये आता घेतलेला आहे त्याचबरोबर जे सर्वसामान्याला वाळूचं धोरण असेल सर्वसामान्याला रीती मिळत नसते त्या धोरणामध्ये सुद्धा काम केलं सातभाराच्या संदर्भात केलं केलं शेतरस्ते असतील पाधन रस्ते असतील सगळ्यात मत औद्योगिक कारणाचा येण्याचं कामसुद्धा फार मोठ्या क्रमांत त्यांच्या काळामध्ये काय झालं आमचे बंधू सांगत होते तर मला त्यावेळेस माहीत त्याचा परिचय नव्हता परंतु त्यांचा स्वभाव असा म्हणत होते की ते सरळ आहेत सोपे साधे आहेत हां हां ती जाणीवसुद्धा मला आज त्याप्रमाणे या ठिकाणी आपली झालेली आहे म्हणून त्यांचा दोघांचे सहकार्य माननीय मुख्यमंत्री सभाचं सहकार्य ह्या आपल्याला ह्या सगळ्या कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी निश्चित या ठिकाणी उपयोग होईल मी आपल्याला एक करतो की सगळ्यात महत्त्वाचा निर्णय म्हणजे आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दोन हजार चौदा असेल दोन हजार एकोणीस असेल दोन हजार चौदा असेल ह्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व केलं त्यांच्या कार्यकाळामध्ये भाजपमध्ये सरकार असताना भाजपचं सरकार त्यांनी त्या सर्वप्रथम आणलं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये आता केणेकर साहेबांनी सांगितलं आहे की महाराष्ट्राचं कशी धरून असेल व्यापार सुन असेल महाराष्ट्रात उद्योग वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचं काम असेल बाहेर देशातून येणारे जे उद्योग आहेत हे जास्तीत जास्त आणण्याचं काम या ठिकाणी केलं असेल असे कमी वयात असलेले मुख्यमंत्री त्यावेळेस त्यांनी सर्वप्रथम त्यांनी मान पटकावलेला आहे महाराष्ट्रातील आमचं जसं आतापर्यंत धोरण राहिलं होतं सर्व जाती धर्माला घेऊन चालायचं तसंच धोरणसुद्धा मुख्यमंत्र्यांनी आपल्या सर्व जाती धर्माला घेऊन चालण्याचं चा काम त्यांच्या का नेतृत्वाखाली या ठिकाणी झालं आहे मला नेतृत्वाला आमच्या कार्यकर्त्याला आमच्या पुढच्या पिढीला काम करण्याची संधी मिळावी ही अपेक्षा त्यांच्या आपल्या सगळ्याकडून आपण करतो भाजपच्या संघटने एक काम करण्याची मला आवड असेल आणि आत्नी जर संधी दिली तर निश्चित स्वरूपात मी पक्ष संघटनेमध्ये काम करण्याची सुद्धा मला आवड असेल आज आपण विचार करतो आता महाराष्ट्राच्या जे मंत्री आहेत अतुल सावेसाहेब त्यांच्याकडे सहकार खातं होतं आधी यापूर्वीचं आणि मी आम्ही काँग्रेसमध्ये होतो पण त्यांनी सुद्धा असं कसं नकारात्मक भूमिका त्यांनी कधी घेतलेली नव्हती आम्हाला कधी सहकारीचीच भूमिका त्या राहिली आज आमची बँक ही गेल्या चार वर्षापासून ऑडिट वर्ग अ मध्ये आहे डिपॉझिटसुद्धा फार मोठ्या प्रमाणावर राहिले आणि काल परवा नाबार्डचा पुरस्कार आमच्या बँकेला चांगलं वर्किंग म्हणून आपल्याला या ठिकाणी भेटला <laughs> आहे आणि मग त्यावेळेसुद्धा त्यांचं काय राहिलं आज आपल्याला माहीत असेल की आपल्या पालकमंत्री मेघनाजी बोर्डीकर हे नवीन नेतृत्व आहे उभारते नेतृत्व आहे आणि जिल्ह्याला चांगलं ताकद देण्याचं चा नेतृत्व त्यांच्या त्यांची जबाबदारी त्यांच्यावर आहे आणि म्हणून त्यांच्यासुद्धा सहकार्याची अपेक्षा आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राहणार आहे आणि त्यांचं सहकार्य जर लाभलं ला, तर निश्चित स्वरूपामध्ये भारतीय जनता पक्ष आपला वाढल्याशिवाय राहणार नाही म्हणून आज आपल्याला सर्व विनंती या निमित्तानं करतो की आमचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता आम्ही आपल्या पक्षामध्ये भाजप पक्षामध्ये आपण सगळेजण साखर झालो कार्यकर्त्याला ताकद मिळेल हा दृष्टिकोनसुद्धा आपण पुढे ठेवून सर्वसामान्य सरपंच असतील चेअरमन असतील जे पदाधिकारी असतील त्यांना ताकद देण्याचं काम आपण या ठिकाणी अशा प्रकारची विनंती करत होतो आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आपले नेते आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत परभणी येथील परभणीचे ने, काँग्रेसचे नेते वरपुगड साहेबांचा भारतीय सा जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे आणि भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे आताच वरपुगड साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की सकारात्मक दृष्टिकोन ठेवत मग केंद्रातील मोदीजींचे निर्णय असतील अमितभाई शहांचे शहाचे निर्णय असतील किंवा राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचे निर्णय असतील प्रत्येक शेवटच्या घटकाच्या व्यक्तीला केंद्रस्थानी मानून चांगले निर्णय घेण्याचा हा जो झपाटा दोन हजार चौदा पासून केंद्रात आणि राज्यामध्ये चालू झालेला आहे त्याच्यावरती विश्वास ठेवत वरपुळगड साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा निर्णय केला आपल्या सगळ्यांचं स्वागत मी जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून करते आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवत प्रत्येक वेळी भारतीय जनता पार्टी हा बूथवरती मजबूत पक्ष झाला पाहिजे यासाठी ज्या पद्धतीने माझ्यावरती जी जबाबदारी नेहमीच नेतृत्वाने दिली ती प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न मी करत आलेले आहे आणि यापुढे देखील आपल्या साहेब येण्याने निश्चित येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकत राहील यासाठी आपल्या सोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांच्या सोबत प्रत्येक बूथवर भारतीय जनता पार्टी मजबूत करण्यासाठी आपण एकत्र काम करू आणि जिल्ह्यामध्ये नेते जशा पद्धतीने निर्णय देतील त्या पद्धतीने येणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुती झाली तर था महायुती स्वबळावर सांगितलं तर स्वबळावर लढण्यासाठी भारतीय जनता पार्टी प्रत्येक निवडणुकीमध्ये नंबर एक चा पक्ष आपल्या जिल्ह्यामध्ये राहील यासाठी आपण काम करू एवढंच या ठिकाणी बोलते आपल्या सर्वांचं स्वागत करते धन्यवाद धन्यवाद ताई यानंतर मानवाचे नगरसेवक हो सहा लोक आलेले आहेत धन्यवाद साहेब यानंतर भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय ने बावनकुळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावा आदरणीय साहेब सर्वप्रथम मी आपले प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांचं महाराष्ट्रातल्या दीड कोटी भारतीय जनता पार्टीच्या सदस्याच्या आणि महाराष्ट्राच्या नागरिकाकडनं मनापासून अभिनंदन करतो की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी आतापर्यंतचे भारतातले देशातले महाराष्ट्रातले सर्व रेकॉर्ड ब्रेक करून अठ्ठ्याहत्तर हजार युनिट एशिया वर्ल्ड ऑफ बुक रेकॉर्डमध्ये ज्यांचा नोंद झाली असं विक्रमी रक्तदान शिबिराचं आयोजन माननीय रवी चव्हाणजी आणि भारतीय जनता पार्टीने के केलं आणि आज जो पंचवीस हजार युनिटचा जो रेकॉर्ड होता शिवसेनेचा उद्धव ठाकरे साहेब त्या ठिकाणी शिवसेनेचे जेव्हा चालवायचे पण आज सर्व रेकॉर्ड महाराष्ट्राचे देशाचे सर्व रेकॉर्ड माननीय रवी चव्हाणजी आणि भारतीय जनता पार्टीने तोडले त्याबद्दल मी मान्य रवी चव्हाणजी यांचं मनापासून अभिनंदन करतो खऱ्या अर्थाने एक मोठा टाळा होईल त्यांचा रवी चव्हाण मी एवढंच सांगतो की सुरेश वरपुळकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने आपण सर्वांनी पक्ष प्रवेश केला आहे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचं संघटन मजबूत होईलच पण पुढच्या काळामध्ये परभणीमध्ये आणि परभणी जिल्ह्यातल्या संपूर्ण हिंगोली असेल परभणी असेल जिथे जिथे वरपूळ गर्दीचं वर्चस्व आहे त्यांचं सामाजिक सार्वजनिक धार्मिक सांस्कृतिक कार्य आहे त्या सर्व कार्याचा उपयोग भारतीय कार्याचं जे काही त्यांनी कमवलेला आहे त्याचा उपयोग भारतीय जनता पार्टीला होईल आणि एक भारतीय जनता पार्टीचा परिवार रवी चव्हाणच्या नेतृत्वामध्ये निश्चितपणे ज्या शेवटी सुरेश वळपूरकरजी आणि मी आणि रवी चव्हाणजी मेघनाताई बोर्डीकरजी आपण जेव्हा बसलो होतो तेव्हा मला या गोष्टीचा अभिमान आहे की सुरेश वळपूरकरजींनी कधीही कुठल्याही व्यक्तिगत विषयाकरता भारतीय जनता पार्टी पक्ष प्रवेश केला नाही त्यांनी रवी चव्हाणजीला एवढंच सांगितलं की माननीय रवी चव्हाणजी आपण जो काही पक्षादेश द्याल त्या पक्षाध्यक्षाप्रमाणेच मी काम करेल आणि भारतीय जनता पार्टी जे सुचवेल तेवढं काम मी निश्चितपणे करेल आणि जास्तीत जास्त त्यांच्या नेतृत्वाचा उपयोग भारतीय जनता पार्टीला होईल मला वाटतं या पक्षप्रवेशाबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माननीय रवी चव्हाण समारंभाचा समारोप करते सर्वांना विनंती आहे सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या वंदे भारतीय जनता पार्टीचा आज भाऊ वरपुडकर आणि त्यांच्या बरोबर असणारे परभणी असेल हिंगोली असेल या संपूर्ण भागातील असणारे त्यांच्या बरोबरचे असणारे सर्व लोकप्रतिनिधी असतील सरपंच उपसरपंच वेगवेगळ्या संस्थांमधले चेअरमॅन्स या सगळ्यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे त्याबद्दल मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी त्यांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदन करतो तर आज इथे समोर एवढी त्यांच्या बरोबर आलेले सहकारी आहेत आणि तेवढेच सहकारी बाहेर सुद्धा मोठ्या संख्येने आहेत तर हा कार्यक्रम बाहेरच्या बाजूला घेण्याचं ठरलं परंतु आलेला पाऊस आणि त्यामुळे हा कार्यक्रम आत घ्यावा आणि त्यामुळे आज हा कार्यक्रम आत घेण्याचं ठरलं परंतु भरपूरकडांची आणि आमची सर्वांची मनीषा आहे की आम्ही सर्वांनी हा प्रवेश झाल्यानंतर बाहेरी जेवढी जण आहेत त्यांना सर्वांना भेटलं पाहिजे आणि आम्ही जाऊन प्रत्यक्षात भेटणारी आहोत खर तर एक चांगलं व्यक्तिमत्व की जे गेली वर्षानुवर्ष काँग्रेस पक्षामध्ये काम करत होतं आणि तेव्हापासून आजपर्यंत सातत्याने अशी काही चांगली माणसं की जे सामाजिक बांधिलकी ठेवून इतर पक्षांमध्ये काम करतात सहकार क्षेत्रांमध्ये काम करतात की ज्यांनी सहकाराचा धागा ग्रामीण भागातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचवला अशी सर्वच्या सर्व, सर्व मंडळी की जी नेहमीच आम्हाला आणि माझ्यासारख्या अशा असंख्य कार्यकर्त्यांना प्रेरणास्थान म्हणून गेली वर्षानुवर्ष आम्ही विधानसभेत काम करत असताना होती आणि आज मला सांगायला आनंद होतो की त्यांनी आणि त्यांच्याबरोबरच्या असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांनी आज मेघनाताई असतील त्या तिकडच्या पालकमंत्री आहेत आणि त्या आणि त्यांचे वडील यांचा असणारा त्या भागामधील असणारा दांडगा असणारा संपर्क असेल या सर्वांबरोबर एकत्रपणे बसून येणाऱ्या काळामध्ये त्या भागातील असणारा शेवटचा व्यक्ती तिथला असणारा शेतकरी असेल कष्टकरी असेल या सर्वांना विकासाच्या झोतामध्ये कसं आणता आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पाहत आहेत जे स्वप्न महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी हे पाहत आहेत की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला पाहिजे महाराष्ट्र प्रत्येक क्षेत्रामध्ये एक नंबर झाला पाहिजे मग ते कृषीचं क्षेत्र असेल किंवा उद्योगाचं क्षेत्र असेल रोजगाराच्या निर्मिती या तिकडच्या असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचल्या पाहिजेत वेगवेगळे उद्योगधंदे त्या त्या भागांमध्ये कसे गेले पाहिजेत या सर्वासाठी सबका साथ सबका विकास आणि त्याचबरोबर सबका प्रयास ही सुद्धा अत्यंत महत्वाची गरज आहे आणि म्हणून भरपूरकर सायकवांसारखे की ज्यांना प्रचंड अनुभव राजकारणाचा आहे आणि तिथल्या असणाऱ्या परिस्थितीचा जा ज्याला भौगोलिक परिस्थिती म्हणतात त्याचाही प्रचंड अनुभव आहे असे सर्व व्यक्ती जर आमच्याबरोबर हातात हात घालून नागरिकांच्या आणि जनतेच्या हितासाठी जर एकत्र येऊन काम करायला लागले तर नक्कीच येणारा काळ हा महाराष्ट्रासाठी अत्यंत लाभदायक राहील आणि त्याचं पाऊल हे आज वरपूरकर यांनी आज पक्षात प्रवेश केला त्यांच्या सहकाऱ्यांनी सर्वांनी पक्षात प्रवेश केला त्यामुळे होईल असं मला वाटतं ज्या विश्वासाने आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद तर देतोच परंतु आपल्याला सर्वांना आश्वासित करतो की येणाऱ्या काळामध्ये ज्या विश्वासाने आपण भारतीय जनता पार्टी बरोबर आला आहात मी माझ्या बरोबर असणारे आम्ही सर्व सहकारी आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही त्याची खात्री देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच खूप खूप धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र आहे तिथे त्यामुळे फोटो सेशनसाठी इथे थांबावं सर्वा प्रवेश राहिलाय सभागृहाच्या बाहेर जावं आदरणीय बोरडीकर सर जे बसलेले आहे जे बसलेले आहेत ते इथेच थांबतील बाकी सर्व कार्यकर्ते बाहेर जातील भारत माता की यानंतर आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना जे निवेदन द्यायला कार्यकर्ते आलेले आहेत त्यांनी सभागृहामध्ये थांबायचंय जनता दरबाराच्या अंतर्गत महसूल मंत्री बावनकुळे साहेब सर्व कार्यकर्त्यांचे निवेदन स्वीकारतील आणि ज्यांचा प्रवेश आहे ज्यांचा प्रवेश राहिला त्यांनी सभागृहाच्या बाहेर या ठिकाणी